राम राम मंडळी, उद्या आहे 1 ऑक्टोबर. भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान मायणी इथं संपन्न होतं आहे, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख आहे, दुसऱ्या क्रमांकाला 75,000, तिसऱ्या क्रमांकाला 51,000, चौथ्या क्रमांकाला 31,000 आणि याच अनुषंगाने बाकीसुद्धा बक्षीस आहे. आणि बक्षिसासोबतच एक आकर्षक ट्रॉफ्यासुद्धा दिल्या जाणार आहेत मित्रांनो. आणि फाटीसुद्धा एकदम जबरदस्त आहे, त्यामुळे नक्कीच मैदान चांगल्या पद्धतीने रंगल. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत या मैदानाची ऑनलाईन नोंद चालू असेल आणि त्यानंतर लॉट काढले जातील आणि नक्कीच उद्या मैदान अगदी थाटात आणि माठात घाटात सजणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. चांगली चांगली मातबर बैल त्या मैदानात आपल्याला दिसतील. हिंदकेसरी सर्जा असेल, कॉकटेलवर सुंदर असेल, रायफल असेल, अशी एक ना अनेक मंडळी आणि नवखे चेहरे सुद्धा या मैदानामध्ये 101% दिसतील आणि ओपनचा थरार आपल्या सगळ्यांना उद्या अनुभवता येणार आहे मित्रांनो. या संदर्भात जी पण खेळ पायऱ्याचा असेल तो संध्याकाळी आपण व्हिडिओ बनवूयात, जेव्हा आपल्याला पायरे कळतील त्यानंतर आपण एक सपशेल व्हिडिओ बनवूयात ज्याची तुम्हाला सगळ्यांना आतुरता लागलेली असते खऱ्या अर्थानं. पण ज्यांना कोणाला अजून आपल्या नोंदी करायच्या त्यांनी लवकरात लवकर आज संध्याकाळपर्यंत नोंदी करून घ्याव्या आणि त्यानंतर नक्कीच मैदानाचा थरार आपण उद्या अनुभवूया आणि त्यानंतर व्हिडिओ बनवूयाच बनवूया. आणि जर खेळ पायऱ्यांचे तुमच्यापर्यंत काय पोहोचले असेल ते पण कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण त्या अनुषंगाने आपला व्हिडिओ करू शकतो मित्रांनो. मित्रांनो, काल जबरदस्त मैदानं पार पडली. संपूर्ण या भागामध्ये जवळपास 5 मैदानं संपन्न झाली, ज्यामध्ये एक होतं मराठवाडा केसरी, दुसरं होतं चोराडे इथलं मैदान, तिसरं होतं दिघंची इथलं मैदान, त्यानंतर एक झालं जनरल शर्यतचं मैदान झालं, थारचं मैदान झालं आणि एक पळशी इथं बिंजोडचं मैदान झालं. खऱ्या अर्थानं सगळीकडं पश्चिम महाराष्ट्रातील बैलांचा एक दबदबा होता. अक्षरशः म्हणजे मराठवाडा केसरीमध्ये बोलायचं झालं तर तिथली मातबर बैलं असताना देखील पश्चिम महाराष्ट्रातून गेलेल्या बैलांनी आपला दबदबा म्हणजे सातारा छकडीनं आपला दबदबा कायम ठेवला आणि तिथं वर्चस्व सिद्ध केलं. मग bakasur असेल, सर्जा असेल, चिक्या असेल, पाखरे असेल, हरणे असेल, रायफल असेल, अशी एक ना अनेक बैलं जी काल त्या मैदान त्यांनी गाजवून सोडलं, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. bakasur आणि सर्जाचं स्पेशल अभिनंदन की मराठवाडा केसरीमध्ये स्वतःला एक उंच स्थानावर घेऊन जाऊन त्यानं तिथं आपलं वर्चस्व कायम ठेवलं, त्यामुळे bakasur आणि गोडच्या सर्जाचं अभिनंदन. त्यासोबत जिथं थारचं मैदान होतं मुख्यमंत्री केसरीचं, तिथं सुद्धा जे हेलिकॉप्टर बाईजी आणि बुलेट छब्या ही जोडी होती यांनी प्रथम क्रमांक पटकवत आपलं वर्चस्व गाया थारवर सिद्ध केलं, त्यांचं सुद्धा अभिनंदन. जिथं चोराड्यातल्या मैदान सुद्धा जबरदस्त संपन्न झालं, त्या मैदानामध्ये कोरेगावकरांचा लक्ष आणि त्याच्या जोडीला बुलेट हा बैल होता, जबरदस्त त्यांनी सुद्धा धाव घेत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि मैदान खरंच जबरदस्त चोराड्याचं पार पडलं, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करावं वाटतं. दिघंचीच्या मैदानात थोडासा उशीर झाला खऱ्या अर्थानं आणि पळशी इथं सुद्धा बिंजोडचं मैदान चांगल्या पद्धतीने संपन्न झालं. खऱ्या अर्थानं पश्चिम महाराष्ट्रातील सातारा छकडींचा दबदबा संपूर्ण महाराष्ट्रभर असतो आणि नक्कीच आपल्या इकडचे बैल चांगल्या पद्धतीने नावं करतात आणि हेच नावं करण्यासाठी उद्या पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने बैल सज्ज असतील मायणीचं मैदान गाजवण्यासाठी. संध्याकाळी आपल्याला पैरे काढल्यानंतर आपण एक सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया की कोण कशा पद्धतीनं कोणत्या पायऱ्यात येईल आणि मैदान गाजवण्यासाठी सज्ज होईल. पण एवढं तर कन्फर्म आहे की उद्या आपल्याला हिंद केसरी सर्जा 101% मैदानात दाखल होईल, कॉकटेल ही नक्कीच असणार आहे. बघूया काय होते ते उद्याच्या मैदानात कळेलच. तोपर्यंत राम राम.